नमस्कार, मी Rahul Patil. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. बुद्धिबळाच्या पटावर काळ्या सोंगट्या चांगल्या का पांढऱ्या सांगता येणार नाही. राजकारणाचं पण तसंच आहे. चांगले राजकारणी कोण याचं खरं उत्तर असं आहे की एकतर तुम्ही चांगले होऊ शकता किंवा मग राजकारणी होऊ शकता. दोन्ही एकत्र होणं अशक्य आहे. पण असं असलं तरी या देशाला फक्त चांगल्या असणाऱ्या आणि कर्तृत्ववान नसणाऱ्यांपेक्षा कर्तृत्ववान राजकारण्यांची गरज जास्त आहे, त्यांच्या विजनची जास्त गरज आहे. राजकारणातल्या चांगुलपणाच्या सुद्धा काही मर्यादा आहेत, त्याकडे बोट दाखवणारं आणि बुद्धिबळ आणि राजकारणाचं संगम असणारं आजचं आपलं हे रायटिंग. चला बुद्धिबळाचा पट पाहून घेऊ, थोडंसं राजकारणही समजून घेऊ. आता राजकारण सांगायला मी काय कोणी राजकारणी नाही, पण मला मग क्षेत्र असं सांगा ज्यामध्ये राजकारण नाही. प्याद्याला सुद्धा एक पाऊल, राजाला सुद्धा. फरक फक्त एकच, प्याद्यामध्ये आणि राजामध्ये. ताबा नव्हता मनावर, प्यादा फक्त पुढे गेला. संयमी मुरब्बी चतुर राजा सोयीप्रमाणे मागाला. मागे येण्याच्या या गुणानं राजा राजा झाला, प्यादा मात्र चालीसाठी वापरला गेला. पट बुद्धिबळाचा असू दे किंवा राजकारणाचा असू दे, परिस्थिती राजाला आणि प्यादाला बऱ्याचदा समान संधी देते. पण गरज ओळखून अहंकार सोडून ज्याला माघार घेता येते तो राजा बनतो आणि ज्याला हे जमत नाही तो प्यादाच राहतो. हत्ती हत्तीसारखा दिसला नाही, उंटही मानवर करून बसला नाही, घोडा दिसला घोड्यासारखा. खोटा मोठा नाही खरा बारका. खऱ्या चेहऱ्याने कमाल केली, आडवा आला कुणी तर वजीर अडकला, घोडा मात्र त्याच्यावरून पुढे सरकला. बुद्धिबळामध्ये तुमच्याकडे कितीही शक्ती असू दे, समाजात जगताना तुमच्याकडे कितीही ताकद असू दे, जर चेहरा खरा नसेल तर एखादं प्यादंसुद्धा तुमची वाट अडवू शकते. पण जर चेहरा खरा असेल तर आडवा वजीर आला काय किंवा मग राजा स्वतः आला काय, तुमची अडवणूक करणं कुणालाच शक्य नसते.
तिरका वार झाला उंटावरती, जखम काय ती भरली नाही, नियत त्याची सावरली नाही. वार जुना, जखमही लाल, सरळ उंट पण तिरकीचा. बुद्धिबळाच्या पटावरचा उंट आणि त्याच्यावर झालेला हा तिरका वार मला गुन्हेगारांची आठवण करून देतो. कारण बऱ्याच गुन्हेगारांचं असं मत असतं की आधी माझा मार्ग सरळ होता, मग मला खोट्या केसमध्ये अडकवलं आणि मग मी या गुन्हेगारीच्या नादाला लागलो. माझं असं मत आहे की पटावर यायच्या आधी या उंटाची चाल सुद्धा सरळ असावी, पण हा वार इतका खोलवर गेला असेल की त्यानंही आपली चाल तिरकी केली. आणि अशा गुन्हेगारांचा राजकारणामध्ये या उंटाचा बुद्धिबळाच्या पटामध्ये वापर कसा करून घ्यायचा हे राजाला पक्क माहीत असतं. राजानं राजतंत्राचं सूत्र दिलं, भोळ्या चेहऱ्यांना लांब सारून कपटाला मित्र केलं. सरळ चालला हत्ती, मग राजानं त्याला लांब केलं, कशाही चालणाऱ्या वजीराला मात्र जवळ केलं. बुद्धिबळाच्या पटाचं आणि राजकारणाचं एक समान वैशिष्ट्य आहे. ज्याचा मार्ग सरळ आहे त्याला दोन्हीकडं राजापासून आणि सत्तेपासून लांबच राहावं लागतं. पण वैशिष्ट्य बघा, सत्तेच्या जवळ जायचं, राजाच्या जवळ जायचं म्हणून हत्ती आपली चाल कधी तिरकी करत नाही. पण हेही तितकंच सत्य आहे की सत्ता किंवा राजा मिळवायचा असेल तर उलट्या चाली, आडव्या तिडव्या चाली, तिरक्या चाली खेळाव्या लागतात. हे सुद्धा या वजिरानं पक्क ओळखलं. प्यादे प्यादे सगळे एकच पटावर, राजाचंच नाव होतं ओठावर. एक होता सहनशील मोठा, वासरू एकच, बाकी लंगड्या गायांचा गोठा. संयमाची परीक्षा झाली, त्यानंही वेळेला उत्तर दिली. दुनियेनं दुबळा सांगितलं होतं, सगळ्यांनी दुर्लक्षित केलं होतं. मान खाली घालून चालत राहिला, सोडणार नाही जिद्द, स्वतःच्या मनाशी बोलत राहिला. रडत खडत पडत झगडत प्यादा गेला शेवटच्या घरात. हत्ती, राजा, उंट, घोडे सगळेच बाजूला, एकदम अवाक. काळानं आपली चक्र बदलली, सगळ्या पटानं सलामी दिली, वेळेनं सुद्धा धमाल केली, प्याद्याच्या जिद्दीनं कमाल केली. किरकोळ माणूस असा मान्य व्हावा तसा प्यादा वजीर झाला. सोडून द्या बुद्धिबळ किंवा राजकारण, कुठल्याही क्षेत्रामध्ये जिद्दीपुढं नशीबसुद्धा गुडघे टेकते. प्याद्याच्या शेवटच्या घरात जाऊन वजीर बनणं हे याच गोष्टीची साक्ष देते. हे जरी खरं असलं तरी माझ्या मते भरती आली तरी समुद्राच्या फुगण्याला मर्यादा असते.
कदाचित म्हणूनच वजीर बनता येतं प्यादाला, पण त्याला राजा बनण्याची मुभा नसते. आणि असं का, हे आपण आता शेवटच्या ओळींमध्ये समजावून घेऊ. प्यादा दिला चालीला, हत्ती केला बाजूला, उंटही लावला डावाला, त्यानं वजीरही वाचवला नाही. अडकला राजा सगळीकडून तेव्हा डाव बंद झाला, पण राजा काही मेला नाही. चेकमेट झाल्यावर डाव बंद होतो, पण कुणी येऊन राजाला मारत नाही. चाली करून करून मोठा होतो, पण म्हणतो मी राजकारण करत नाही.